आमच्याकडे लंगडी पितळाची आहे विथ कलई केलेली, जाडमध्ये दीड ते पावणे दोन किलोची लंगडी आहे.
हिलपेन वगैरे जास्त होतं, त्यासाठी खूप आरामदायक चपला आहेत. तर हे नवीन बनवलेले आहेत, थोडेसे फॅन्सी साडी ड्रेस कुर्तीजवर वापरण्यासाठी खूप छान आहेत.
माझ्याकडे सगळं हँड पेंटिंग साड्या असतात. हे सिल्कवर हँड पेंटिंग केलेली आहे. हे बघा, पूर्ण ऑल ओव्हर हँड पेंटिंग आहे. ही
आपला हा पुलावाचा मसाला आहे, खिचडी पुलाव मसाले भात सगळ्याला चालतो आणि सुंदर आहे अगदी.
आणि याच्या आतमध्ये असं चोच असते, त्या चोचेवरती असं लावायचं, त्यामुळे आठ ते दहा तास समई जळते आणि तेलकट आणि चिकट होत नाही आणि ती बंद पडत नाही आणि ऑक्सिजनमध्ये ती समई जास्तीत जास्त वेळ जळते.
कस्टमाइज करून देतो. थाउजंड ऑनवर्ड्स आहेत सगळे. वूडमध्ये आहे आणि त्याच्यावरती लॅमिनेशन केलेलं आहे, मग त्याची आठ ते दहा वर्षाची गॅरंटी आहे.
गादीसारखं पाहिजे तर या बाजूने वापरा. हे टोटली वॉशेबल आहे. साधी चटई आपल्याला धुता येत नाही. हे गवत असं आहे की ज्याला आपण वॉश करता येतं, धुता येतं.
हे बनारस सिल्क येतील. हे अठ्ठावीसशे पन्नासचे आहे आणि हे जर नाही रेशम आहे. याचा ब्लाऊज पीस पण असं तुम्हाला भरलेला आहे. हा एक ब्लाऊज पीस ना पाच सहा साड्यांवर यूज करू शकता तुम्ही.
आपल्याकडे पारंपरिक दागिन्यांमध्ये दुर्वा हार, बकुळी हार, मोती पोवळे आणि गोल्डन माळा आहेत, काशेतळी आहे. ह्या सगळ्या फॅन्सी माळा पण आता अवेलेबल आहेत आपल्याकडे. रजवाडी सेटमध्ये ब्रायडल सेट्स आहेत आपल्याकडे.
ची डब्बी आहे दहा रुपयाला एक. त्याच्यानंतर ही स्टॅम्प डब्बी आहे, त्याच्यानंतर ती वीसला येते, तीन घेतलात तर पन्नासला.
मी स्वाती, wow Swati मध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. तर आज आपण आलेलो आहे Bhavya Grahak Peth या ठिकाणी. तर स्मित हास्य Bhavya Grahak Peth आहे Thane वेस्ट येथे. तर आपण आजच्या Exibition ला नक्कीच भेट देऊया. या Exibition ची तारीख आहे सहा डिसेंबर ते सोळा डिसेंबरपर्यंत. तर नक्कीच या Exibition ला भेट देण्यासाठी तर माझ्यासोबत नक्की चला. Let's go.
स्मित हास्य Bhavya Grahak Peth या प्रदर्शनाची सुरुवात अगदी भव्य आणि खूपच आकर्षक आहे. सुरुवात ह्याची पहिले रांगोळीपासूनच केलेली आहे. तर आपण सर्वप्रथम रांगोळीच्या स्टॉलवर जाऊया.
हे मॅजिक रांगोळीचं आहे. त्याचा हा पूर्ण सेट भेटतो, त्याच्यावर एक डब्बी भेटते. पहिली आपण व्हाईट रांगोळी टाकून घ्यायची, त्याच्यामध्ये आतमध्ये व्हाईट जाळी आहे, ती नंतरला झाली की ती काढून ठेवून आपण एक डिझाईन घेऊ, ती ठेवू. त्याच्या ह्याच्या आतमध्ये आपल्याला जे कलर पाहिजे असेल ते भरून आपण ह्याच्यावरती पलटी करून हे असं करून फक्त हे फिरवायचं, ते अप्लाय होतं.
तर या स्टॉलवरती आपण दररोज देवापुढे काढायच्या किंवा दारासमोर काढायच्या रांगोळ्या खूपच सुंदर अशा रांगोळ्या आहेत.
या सगळ्यांनी आमच्या स्टॉल वरती.
तर आता आपण आलेलो आहे कार्पेटच्या स्टॉलवरती. तर इथे असे उत्तम आणि सुंदर आकर्षक असे कार्पेट आहे आणि वेगवेगळ्या साईजमध्ये देखील ते उपलब्ध आहेत. येथे आपल्याला फर्निचरमध्ये सुद्धा वेगवेगळ्या व्हरायटी बघायला मिळतील. फोल्डेबल टेबल, खुर्ची असे वेगवेगळे फर्निचर बघायला मिळतील.
नमस्कार, आमच्याकडे असा बिडाचा तवा आहे, तयार केलेला आहे. याच्यामध्ये तुम्ही डोसे, घावणे, आंबोळी छान प्रकारचे बनवतात येतात. आपण मार्केटला बघतो असे विदाऊट वळसवलेले येतात, त्याच्यामध्ये कसं काही दिवस ठेवला की गंज येतो, डोसे वगैरे बनत नाही. त्यामुळे आम्ही हा साऊथ वरनं आणलेला आहे. याच्यात तुम्ही डायरेक्टली डोसे बनवू शकता. बिडामध्ये आमच्याकडे बघायला गेलं तर असं आप्पे पात्र आहे नऊचं बाराचं. बिडामध्ये अशा कढया छान प्रकारच्या आहेत. याच्या साईजनुसार आहे, पाच साईज येतात. असं डोस्याचे तवे पण आहेत बिडामध्ये. त्यानंतर आता गेलं की हल्ली आता बघायला गेलं तर एक हनीकॉम्ब म्हणून आलाय. याच्यामध्ये तुम्ही ना हा स्टीलचा तवा आहे, याची कोटिंग वगैरे काही नाही, हे स्टीलचं लेअर आहे. हे ऑल इन वन आहे. याच्यात तुम्ही चपाती, डोसा, परोठा, भाकरी, पुरणपोळी, घावणे, आंबोळी सगळं काही बनवू शकतात. मेन म्हणजे हा इंडक्शन, हॉटप्लेट, गॅस आणि डिश वॉशरलाही चालतो. याची तीन वर्षाची गॅरंटी आहे. जर आपण असं घ्यायला गेलं तर त्याच्यावरती तुम्ही असं मेटलचा स्पून सुद्धा वापरू शकता. हा मल्टी यूज आहे, सगळ्यांसाठी होतं. याच्यामध्ये तुम्हाला असं तवा येतो, कढाया येतात, फ्राईंग पॅन येतो, सॉस पॅन येतो, बरंच काही येतं याच्यामध्ये. याच्यात तुम्ही पाहिलं तर हे विदाऊट हँडलच्या कढया सुद्धा आहेत. हल्ली कसं हँडल असेल तर ट्रॉलीमध्ये वगैरे बसत नाही, तर विदाऊट हँडलच्या काढल्या की ट्रॉलीमध्ये तुम्ही ठेवू शकता छान प्रकारे, आणि विदाऊट तेलात करू शकता, न तेल घालता, असं याच्यामध्ये आहे. जर आता बाकीचं गेलं तर आता असं पितळामध्ये सुद्धा आलेलं आहे. हे कलई केलेलं आहे, याची ही कलई दोन ते अडीच वर्ष जात नाही. आमचा पितळाचा खलीबत्त खलबत्ता सुद्धा आहे, छान प्रकारचा आहे. ही छान प्रकारची आमच्याकडे लंगडी पितळाची आहे, विथ कलई केलेली, जाडमध्ये दीड ते पावणे दोन किलोची लंगडी आहे. याच्यामध्ये ऑर्डर करू शकता. माझा नंबर आहे nine seven six double eight two four one eight one. मला फोन करून तुम्ही अवश्य डिलिव्हरी मागू शकता. Thank you.
नमस्कार, माझ्या दुकानाचं नाव साधना साडीज आहे. साधना साडीज. आमच्या सगळ्या साऊथच्या साड्या असतात. साऊथ कलेक्शन आहे. कॉटन, कॉटनच्या वगैरे, कलमकारी, त्या बनारस सिल्क, बनारस सिल्क येतील. हे अठ्ठावीसशे पन्नासचे आहे. आणि हे जर नाही, रेशम आहे. याचा ब्लाऊज पीस पण असं तुम्हाला भरलेला आहे. हा एक ब्लाऊज पीस ना पाच सहा साड्यांवर यूज करू शकता तुम्ही. ड्रेस पण आहेत, कलमकारीच्या पण आहेत, कलमकारीमध्ये पण आहेत. हे आपण साडेतीन हजारामधले आहेत. कलमकारीमध्ये, सिल्कमध्ये आहेत, त्या प्युअर सिल्कच्या आहेत. प्युअर सिल्क सुलूक आहे याला. कॉटनमध्ये पण येतील ह्याच्यामध्ये.
कॉटनच्या पण आहेत, त्या चौदाशे पन्नासच्या आहेत कॉटनमध्ये वगैरे.
तर या साडीच्या स्टॉलवरती आपल्याला खूपच सुंदर आकर्षक अशा साड्या बघायला मिळतील. बनारसी सिल्क, कांजीवरम सिल्क आणि ड्रेस मटेरियलसुद्धा बघायला मिळतील, तेही अगदी सुंदर आहेत. तर आपल्याला त्यांना ऑनलाईनही आपण त्यांच्याकडून साड्या घेऊ शकतो. तर त्यांचा नंबर इथे स्क्रीनवरती दिलेला आहे, आपण कस्टमाइज.
नमस्कार, मी शिवानी एडसीकर. हे श्रीप्रसाद गृहोद्योग हे नाशिकचं. आपली स्पेशालिटी हे सगळं उखळामध्ये कांडून बनवलेलं आहे, त्यामुळे टिकण्यासाठी पण छान आणि चवीची पण गॅरंटी. सगळ्या प्रकारच्या चटण्या आहेत, मसाले आहेत आणि लोणची आहेत. ह्यात स्पेशालिटी म्हणजे आपला हा पुलावाचा मसाला आहे. खिचडी पुलाव मसाले भात सगळ्याला चालतो आणि सुंदर आहे अगदी. ह्याचं माइल्ड आहे, टेस्ट जी आहे ती अगदी माइल्ड आहे आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनी आवड आवडलेला हा सगळ्यांना आवडलेला मसाला आहे. ही सोलापुरी दाण्याची चटणी ही स्पेशली उखळामध्ये कांडून बनवली जाते. याची चव पण अतिशय सुंदर आहे. चार महिने खराब होत नाही. दही टाकून खा, अशीच कुरकुरीतच राहणार. नंतर आपल्या सगळ्या प्रकारची जी लोणची आहेत कशातच प्रिझर्वेटिव्ह नाही आहे. कैरीचं गोड लोणचं आहे, कैरीचं तिखट लोणचं आहे, मिरचीचं आहे, लिंबाचं आहे, हळदीचं आहे, आंबे हळदीचं आहे. आपलं खानदेशी ठेचा आणि वराडी ठेचा ही पण एक स्पेशालिटी आहे. हे पण पाट्यावरवंट्यावर वाटून बनवलेला ठेचा आहे. हा हा पण ठेचा पाट्यावरवंट्यावर वाटून बनवलेला आहे. यातही प्रिझर्वेटिव्ह नाहीये, ह्यातही प्रिझर्वेटिव्ह नाहीये. फ्रीजच्या बाहेर हा एक महिना राहणार, हा सहा महिने राहणार. बाकी ड्राय ऑनियन पण आहे आपल्याकडे. हे पण उन्हामध्ये वाळवलेलं आहे. ह्याला पण कुठलाही म्हणजे बाकी काही वापरलेलं नाही याच्यामध्ये. सन ड्राय केलेला कांदा आहे. केळीचं पीठ पण आहे आपल्या आपल्याकडे. ही पण एक स्पेशालिटी आहे आपली. हे आतापर्यंत कोणीही मार्केटमध्ये आणलं नाही, कारण हे खूप पौष्टिक आहे खरं तर, पण ह्याचं कोणीही त्याची मार्केटिंग अजून केलेली नाही आहे. केळीच्या पिठाचे घावण छान होतात, भजी छान होतात, शिरा होतो, लाडू होतो. नंतर आपण ह्याचं भाकरी पण करू शकतो, पुऱ्या करू शकतो. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना हे चालणार आहे. थालीपीठ भाजणे आहे आणि कुळिथाचं पीठ आहे. हे आपण जात्यावर बनवतो. मेथकूट पण जे आहे ते आपलं जात्यावरचं आहे. मिरची पावडर आहे, ही पण आपण उखळामध्ये कांडून बनवलेली आहे. ह्याच्यामध्ये पण लाल मिरची पावडर मध्ये पण तीन मिरच्या मिक्स केल्या आहेत, बेडगी, संकेश्वर आणि रेशीम पट्टा. हळद पण जी आहे ती तुम्ही अगदी इतकी प्युअर आहे की तुम्ही औषध म्हणूनही वापरू शकतात. बाकी सगळे मसाले, फेस पॅक विथ स्क्रब आहे, कंडिशनिंग मेहंदी आहे. डाळ सांडगे पण आपले असे बनवलेत की त्याच्यात सगळं टाकलंय, गरम मसाल्यापासून लसूण, तिखट, मीठ सगळं टाकलंय. तुम्हाला फक्त भाजी करायची आहे आणि दोन मिनिटात शिजतात.
माझा नंबर आहे, मोबाईल नंबर आहे nine eight two two seven four three four six two. Thank you, धन्यवाद.
हॅलो, माझं नाव जान्हवी घाडगे. माझ्या ब्रँडचं नाव आहे जान्हवीज माहेरचा आहेर. आपण गावदेवी इथे पाच डिसेंबर ते सोळा डिसेंबर आहोत. माझा स्टॉल जान्हवी म्हणून तुम्हाला दिसेल. माझ्याकडे सगळं हँड पेंटिंग साड्या असतात. हे सिल्कवर हँड पेंटिंग केलेली आहे. हे बघा, पूर्ण ऑल ओव्हर हँड पेंटिंग आहे. ही लिननवर हँड पेंटिंग केलेली आहे. कुठलीही कस्टमाइज करून देतो आम्ही. हे मल कॉटन आहे. आता संक्रांत येते जवळ, त्याच्यासाठी ब्लॅक कलेक्शन येत आहे. अजूनही खूप सारं पेंटिंग येणार आहे. आणि हे सगळं मल कॉटन आहे. हे मल कॉटन आहे, सगळं हँड पेंटिंग. आणि हे टिश्यू आहे. टिश्यूवर एम्ब्रॉयडरी केलेली आहे. टिश्यूवर पेंटिंग केलेलं होतं, आता ते सोल्ड झालेलं आहे. हे सगळं हँड पेंटिंग आहे. केरला साडीवर सुद्धा आम्ही हँड पेंटिंग केलं होतं. त्याच्यानंतर हे सगळं लिनन आहे. हे मोडाल सिल्क आहे. हे बघा, मोडाल सिल्कची प्राइस साडेतीन हजारापासून स्टार्ट. हे सगळं मल कॉटन आहे. त्याच्यामध्ये हे नवीन पेंटिंग केलेलं आहे. त्याच्यामध्ये खूप सारी व्हरायटी तुम्हाला बघायला मिळेल. त्याच्यानंतर साऊथ पॅटर्न आहे, माहेश्वरी सिल्क आहे, कलमकारी साड्या आहेत माझ्याकडे, प्युअर कॉटन साड्या आहेत ऑफिस यूजसाठी. त्याच्यानंतर लो प्राइस मध्ये गिफ्टिंगसाठी पण साड्या आहेत. त्याच्यानंतर ही केरला साडी आहे. हे बघा, याच्यामध्ये सुद्धा हँड पेंटिंगच्या साड्या आहेत. त्याच्यानंतर हे सगळं आता वेडिंग सीझन आहे, त्याच्यासाठी काठपदरमध्ये सगळं कलेक्शन आलेलं आहे. नंतर हे बनारसी साड्या आहेत. हे बघा. त्याच्यानंतर ही पॅचवर्क साडी आहे. त्याला पल्लूला पॅच येणार आणि साडी प्लेन असणार आहे. हे सगळं हँड पेंटिंग केलेलं आहे लिनन साडीवर. हे बघा, तुम्हाला हँड पेंटिंग मध्ये कुठलीही साडी हँड पेंटिंग करून हवी असेल तरी सुद्धा आम्ही ती करून देणार. त्याच्यानंतर हे हँड पेंटिंग ब्लाऊज आहे. आता मार्गशीर्ष, त्यामुळे असं लक्ष्मीचं ब्लाऊज केलेलं आहे. हे पण हँड पेंटिंग मध्ये आहे. तुम्हाला ब्लाऊज वर पण काही हँड पेंटिंग करून हव्या असतील तरी सुद्धा तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा. माझा नंबर आहे double eight nine eight six two eight five four three. माझं इन्स्टा पेज आहे जान्हवी अंडरस्कोर माहेरचा आहेर, त्याच्यावर तुम्हाला सगळं कलेक्शन दिसेल. Thank you.
आमचे स्पेशल नमस्कार, आमचे मटकर मसाले आहेत. व्हेज मंचुरियन क्रिस्पी मसाला आहे होममेड. ह्याच्यामध्ये तुम्ही कोणतीही फळभाजी करू शकता, फ्लावर, कोबी, बटाटा, शिमला मिर्च, पनीर, सोयाबीन वगैरे. हा घरगुती मसाला, आपल्याला घरातलं काही वापरायला लागत नाही. तिखट, मीठ, हळद सगळं रेडी मसाला आहे. तुमच्या आवडीची कोणतीही फळभाजी तुम्ही फक्त ऍड करा, त्याच्यामध्ये मिक्स करून दहा पंधरा मिनिटं ठेवून फ्राय करायची. आणि हा नॉनव्हेज साठी चिकन लॉलीपॉप, तंदूर वगैरे करतो त्याच्यासाठी. ह्याच्यामध्ये फक्त आलं लसूण पेस्ट आणि लिंबू घालायचं. याच्यामध्ये पण तिखट, मीठ, हळद घालायची गरज नाही. पंधरा वीस मिनिटं लावून एक मॅरिनेट करा, फ्राय करा. तंदूर बनवा, कोळंबी, सुरमई, पापलेट वगैरे फ्राय करायला छान मसाला हा. हा मंचुरियन क्रिस्पी होममेड मसाला, आपला मटकर मसाला.
आणि पापड आहेत आपल्याकडे, पोह्याचे पापड आहेत, पोहा तिख तिखट आहे, पोहा साधा आहे, चीज बटाटा आहे, साबुदाणा बटाटा आहे, मका आहे, पंजाबी तडका आहे, नाचणी आहे, नाचणी ऑनियन रिंग आहे आपल्याकडे. स्पेशालिटी एवढे पापडचे आहेत आपल्याकडे. आणि हे पापड आपल्याकडे ऐंशीला एक आहे, दीडशेला दोन पॅकेट आहेत. आणि मसाल्याचं पॅकेट आपलं शंभरला आहे, मंचुरियन क्रिस्पी. आणि आपली होम डिलिव्हरी पण आहे, ते नंबर दिलेले आहे आपला customer care number, customer care number दिलेले आहे, तुम्ही होम डिलिव्हरी वगैरे करू शकता.
आपल्याकडे सगळ्या डॉक्टर चपला आहेत, धारावीत बनवलेल्या डॉक्टर चप्पल्स आहेत. सगळ्या डॉक्टर चपला आपल्याकडे हिल्स मध्ये आहेत, फ्लॅट आहेत. टाचेला, पायाच्या तळव्यांना सगळ्या आरामदायक चपला आहेत. हिल पेन वगैरे जास्त होतं, त्यासाठी खूप आरामदायक चपला आहेत. तर हे नवीन बनवलेले आहेत, थोडेसे फॅन्सी साडी, ड्रेस, कुर्तीजवर वापरण्यासाठी खूप छान आहेत. प्लस पॉईंट असा आहे की सॉफ्ट दिलेले आहेत. चालताना पायाचे तळवे, टाच दुखतात, त्यासाठी एकदम आरामदायक आहेत. ॲक्युप्रेशर चपला आहेत आपल्याकडे. टोटली सगळ्या सँडल्स आहेत, मेडिफिटचे सँडल्स आहेत, चप्पल्स आहेत. आपलं प्रोडक्ट हे सगळं धारावीमध्ये बनवून जातं. आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे double nine two zero double nine four double nine four. Step in walk shoes, Dharavi.
तर आपल्याला इकडे लखनवी कुर्तीचं कलेक्शन बघायला मिळेल. तर याची सुरुवात आहे तीनशे रुपयापासून. तर इथे वेगवेगळ्या प्रकारचे लखनवी कुर्ती, शॉर्ट कुर्ती, फुल कुर्ती, जॅकेट अशा प्र अशा प्रकारच्या कुर्तीज बघायला मिळतील. तर त्यांना आपण कॉन्टॅक्ट करून ऑनलाईनही मागवू शकतो. तर हे स्टॉल त्याच्या नावाप्रमाणेच आहे, अजब गजब. अजब फॅशनची गजब स्टाईल. इथे लहान मुलांसाठी, मुलींसाठी खूपच सुंदर अशा वेगळ्या डिझाईनचे टी शर्ट मिळतील. ह्या टी शर्टवर खूपच मजेशीर नावं आहेत. आईचा लाडका, आळशी, उठसूट खेळायचं, आईचं लेकरू, ज्याचं पोट नाही तो शेट नाही, असे सुंदर टी शर्टचं कलेक्शन आपल्याला बघायला मिळतं. आपल्याला इथे कस्टमाइज करून देखील टी शर्ट बनवून मिळतील.
नमस्कार ताई, माझं नाव विद्या परब. माझ्या ब्रँडचं नाव आहे संस्कृती कलेक्शन. आमचं हे Exibition पाच डिसेंबर ते सोळा डिसेंबर पर्यंत गावदेवी मैदानामध्ये आहे. तर सर्व ठाणेकरांना आमचं आमंत्रण आहे की तुम्ही आमच्या स्टॉलला जरूर जरूर भेट द्या. तर आपण बघूया आमच्याकडे काय काय अवेलेबल आहे ते. प्रथम सर्वप्रथम आपल्याकडे पारंपरिक दागिने नव्याने देण्याचा प्रयत्न केलेला असतो, म्हणून आपल्याकडे तन्मणी आहेत. तन्मणीमध्ये सिंगल लायनर आहेत, मल्टी लायनर आहेत आणि लॉंग तन्मणी सुद्धा आहे. तर त्याचबरोबर आपल्याकडे चिंचपेट्या आहेत अशा वेगवेगळ्या प्रकारच्या, चोकर्स आहेत. पारंपरिक चिंचपेटी ही पारंपरिक दागिना आहे, पण त्याच्यामध्ये वेगवेगळ्या व्हरायटी देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. त्याच्यानंतर आमच्याकडे अशा बँगल्स आहेत, ह्या ठुशी बँगल्स आहेत.
तोडे म्हणता येतील याला. कानाचे वेल आहेत सुंदर सुंदर, तीन पदर, एक पदर, दोन पदर. रजवाडी चोकर्स आहेत आमच्याकडे मोत्यामध्ये, गोल्डन मध्ये. हे असे पण चोकर्स आहेत आपल्याकडे. आणि त्याच्यानंतर आपल्याकडे पारंपरिक दागिन्यांमध्ये दुर्वा हार, बकुळी हार, मोती पोवळे आणि गोल्डन माळा आहेत, काशेतळी आहे. ह्या सगळ्या फॅन्सी माळा पण आता अवेलेबल आहेत आपल्याकडे. रजवाडी सेटमध्ये ब्रायडल सेट्स आहेत आपल्याकडे. कॉम्बो सेट सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्याचबरोबर आपलं एक्सपर्टाईज अमेरिकन डायमंडमध्ये अमेरिकन डायमंडची मंगळसूत्र आहेत छान छान आपल्याकडे. तुम्हाला मी एक क्वालिटीमध्ये दाखवते. ही पहा, अमेरिकन डायमंडची मंगळसूत्र, अमेरिकन डायमंडचे इयरिंग्स आणि असे बरेचसे सेट्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर तुम्हाला जे हवं ते आमच्याकडे पारंपरिक दागिने नव्याने देण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. तर तुम्ही जरूर जरूर आमच्या स्टॉलला भेट द्या. धन्यवाद.
नमस्ते मैम, ये मेरी कुर्ती रहेगा, खादी कॉटन का कलेक्शन है पूरा। मेरा मेरा ये ऑफ वाइट का पूरा रहेगा कलेक्शन। ये थ्री पीस सेट रहेगा, टू थाउजेंड फाइव हंड्रेड में आएगा। पैंट है, दुपट्टा है, टॉप है। ब्लाउज रहेगा मेरा पंद्रह सौ रुपये का, एट हंड्रेड का रहेगा कॉटन ब्लाउज। ये अठारह सौ रहेगा, फुल स्लीव में रहेगा। ये लॉन्ग कुर्ती रहेगा ट्वेल्व हंड्रेड का मैम। अलग अलग कलेक्शन रहेगा। ये कैसा रहेगा, ऐसा रहेगा। दुपट्टा रहेगा हैवी मोडाल सिल्क में। ये टू थाउजेंड फाइव हंड्रेड का रहेगा। कॉन्टैक्ट नंबर मेरा है nine three six eight double two six two seven two, Ganesh Babu नाम है।
तर मैत्रिणींनो, या मायरा कलेक्शन स्टॉलवर आपल्याला जयपुरी कॉटन, प्युअर कॉटनमध्ये ड्रेस, कुर्ती, शॉर्ट कुर्ती आणि वन पीसचं कलेक्शन बघायला मिळेल. ह्याची किंमत साडेसहाशेपासून सुरुवात आहे, तर वन पीसची किंमत एक हजार पन्नासपासून आहे. इथे आपल्याला अतिशय सुंदर असं कलेक्शन पाहायला मिळेल.
रोस्टेड मिलेट्स आहेत, ज्वारी, बाजरी, नाचणी. ज्वारी, बाजरी, नाचणीचे चिवडे आहेत. हा बाजरीचा चिवडा आहे, नाचणीचा चिवडा आहे, ज्वारीचा चिवडा आहे. सगळं रोस्टेड आहे, तेल अजिबात नाही आहे कशामध्ये. आणि हे पफ बनवलेत, हे पण ज्वारीचं आहे, नाचणीचे आणि बाजरीचे, रोस्टेड ऑइल फ्री, सगळे हेल्दी डाएट स्नॅक्स आहेत.
काय प्राइस आहे याची?
हे पफ आहेत, एटीला एक आहे, वन फिफ्टीला दोन आहे, घेऊ शकता तुम्ही. हे चिवडे आहेत, हे हंड्रेडला एक, कुठलाही घ्या.
गवतापासून बनलेल्या चटई येतात, दोन्ही बाजूने ह्या वापरता येतात. बघ, पाठीमागच्या बाजूने ज्याची पाठ मान कंबर दुखते तर या गवतावरती झोपायचं. गादीसारखं पाहिजे तर या बाजूने वापरा. हे टोटली वॉशेबल आहे. साधी चटई आपल्याला धुता येत नाही. हे गवत असं आहे की ज्याला आपण वॉश करता येतं, धुता येतं. वॉशेबल चटई येणार. हे लहान मोठ्या साईज येतात. ही मी जी दाखवते ती तीन बाय सहाची आहे. फोल्ड केल्याच्या नंतर एवढी छान अशी छोटीशी फोल्ड होते. ही लहान आहे, मग याच्यात चार बाय सहा, पाच बाय सहा, सहा बाय सात अशा येतात. त्याच्यात आपल्याला साध्या पाहिजे, साध्या चटई येतात. हे बघा, ह्या गवताच्या साध्या चटई असतात. प्लास्टिकमध्ये आपल्याला गरम होतो ना, याच्यामध्ये गरम होत नाही. आणि ही पण याच्यामध्ये पण साईज येतात लहान मोठ्या. छोटी मोठी अशी फोल्ड केली ती अठराशे रुपये ताई. <clears throat> Fold केल्याच्या नंतर अशी लहान फोल्ड होते, छोटीशी अशी फोल्ड होते. असे ह्याच्यात लहान मोठ्या साईज येतात. हे बसण्यासाठी आसन येतं, देवाची पूजा पाठ आपण करतो.
वेगवेगळे कलर पण येत असतील ना त्याच्यात?
हां, वेगवेगळे कलर येतात, वेगवेगळे डिझाईन येतात. हे लहान मोठ्या साईजचे आसन येतात. गाडीच्या सीटवर देवा देवाची पूजा पाठ आपण करतो, त्यासाठी उपयोग होतो. हे छोटे असे लेटर बॉक्स येतात, ह्याच्यात आपण काही ठेवू शकतो. हे पूर्ण हाताने विणलेले असतात. हे तामिळनाडून येतात ताई, पॉंडेचेरी बेड बोलतो आम्ही याला. इकडे मॅन्युफॅक्चर होतं, आपल्या इथे होत नाही. असे वेगवेगळ्या प्रकारचं आपल्याला मॅट चटईचं वस्तू मिळणार. आमचा नंबर सांगू का तुम्हाला?
हां, एक
Eight six nine one zero eight three zero three nine.
Card.
घरामध्ये आपण साधं टॉवेल वापरता तर पाणी वगैरे सोडून देतं. हा अर्धा ते पाऊण लिटर ताई पाणी पूर्णपणे साफ करतात आहे. हा ज्या ठिकाणी ठेवता जागेला असं ड्राय करता, कोरडं करता, साफ करता. घरात किचन ओटा, शेगडी, शेगडीचे कॉर्नर्स, फर्निचर चांगले साफ करायला वापर करत आहे. घरात सर्वात जास्त प्रॉब्लेम असतो ऑइलचा. किचन ओट्यावरती, गॅस ओट्यावरती असं ऑइल सांडलेलं आहे, तेलकट भाज्या सांडलेल्या असतात ताई. साध्या कपड्याने उचलता, खालची जागा ऑइली राहता. मॅजिक टॉवेलनी उचला, जागा ड्राय होते, कोरडी होते आणि साफ होते ताई, खाली ऑइल राहत नाही. रनिंग वॉटरमध्ये याला धुवा, धूळ माती डस्ट तेल ऑइल स्टेन ताई कंप्लीट असं सोडत जाणार ताई ते.
तर या स्टॉलवरती आपल्याला आपल्याला किचनमध्ये असलेल्या उपयुक्त वस्तू मिळतील आणि त्याची किंमत देखील अतिशय कमी आहे. म्हणजे पन्नास ते शंभर रुपयापासून याची सुरुवात होते आणि फारच उपयोगी असणाऱ्या वस्तू आपल्याला या स्टॉलवरती उपलब्ध होतील.
आपण आपल्या कपाटात अनेक कपडे असे लावतो, पंधरा ते वीस कपडे लावले तर कपाटाचा रॉड भरला जातो. कपडे हँगरमध्ये लावा आणि फक्त खाली सोडा, म्हणजे तुमची एवढी जागा वाचेल आणि या वाचलेल्या जागेत पन्नास कपडे लावता येतात. त्यापेक्षा आम्ही आपण सध्या बघतोय तर आपल्याला समई कडी बघतोय आपण. ही समईची कडी आहे. आपण ज्या समय असतात त्या तेलकट आणि चिकट होतात. तर आता आपल्याला काय करायचं, हे दोन दात असतात ते खाली घ्यायचे आणि याच्या आतमध्ये असं चोच असते, त्या चोचेवरती असं लावायचं, त्यामुळे आठ ते दहा तास समई जळते आणि तेलकट आणि चिकट होत नाही आणि ती बंद पडत नाही आणि ऑक्सिजनमध्ये ती समई जास्तीत जास्त वेळ जळते. हे पाच दिवे येतात असे, पाच दिव्यांचे तुम्हाला पडतात एकशे पन्नास रुपये.
आहे स- निरंजन कडी. आता याच्यावरून जसं निरंजन आपण वापरतोय म्हणजे दिवे, हे आपल्याला चांदीचे सोन्याचे जे पण दिवे असतील याच्या आतमध्ये घ्यायचं. याला अशी आपली फुलवात असते, फुलवात किंवा लांबवात असेल ते बनवायची अशी आणि ही आतमध्ये ठेवून द्यायची. त्यामुळे दहा ते बारा तास तुमची ती जळत राहते आणि तेल कुठेही बाहेर जात नाही, वेस्टेज होत नाही आणि तुम्हाला दिव्या पेट घेत नाही. त्यामुळे बरीच वेळेला काय करता तुम्ही जे दिवे लावता त्या खेळला त्याच्यामध्ये एक बटन आहे, हे बटन जसं दाबाल ना तसं हे फोल्ड होतं. आता मी तुम्हाला फक्त बटन कसं दाबायचं तेवढं शिकवतोय. बघा अशा राहते. आता याचा उपयोग बघूया आपण. ह्याच्या पहिला अँगल्स उपयोग झालाय हा तुम्हाला चहा, कॉफी, नाश्ता, लंच किंवा डिनर घेतात. घरामध्ये पाहुणे सोयरे येतात आणि तुम्हाला लागते टिपॉय. आता टिपॉय वापरताना आपण खुर्चीवरती बसतोय, चार पाहुणे आले तर चहा, कॉफी, नाश्ता, लंच किंवा डिनर घेता येतं. त्याच्या टाईपमध्ये तुम्ही यूज करू शकता. लहान मुलं खेळायला वापर करू शकता. आता आपण सेकंड अटॅचमेंट येतोय ती म्हणजे सिनियर सिटीजनला जेवायला. सिनियर सिटीजन जेवताना अंगावरती पडतात तर पडणार नाहीयेत. लहान मुलं अभ्यासाला बसतील आणि सिनियर सिटीजन जेवायला. मोबाईल नंबर आहे nine eight two double one two three six zero six, Shri Siddhivinayak enterprises. माझं नाव आहे दीपक केऊस.
अ, नमस्कार. अ, आमच्या स्टॉलचं नाव आहे अस्मी आर्ट्स. आम्ही इथे सगळे नेमप्लेट्स कस्टमाइज करून देतो. नेमप्लेट्स कुठल्याही डिझाईनचे तुम्हाला जर तुमचे जरी डिझाईन असेल तरी बनवून देतो किंवा आमच्याही याच्यावर कस्टमाइज करून देतो. थाउजंड ऑनवर्ड्स आहेत सगळे. वूडमध्ये आहे आणि त्याच्यावरती लॅमिनेशन केलेलं आहे, त्यामुळे त्याची आठ ते दहा वर्षाची गॅरंटी आहे. हे सगळे मॅग्नेट्स आहेत.
हे सिंगल आहेत का?
हो, एक एक सिंगल आहेत सगळे मॅग्नेट्स.
मी असं दरवाजाला वगैरे लावतात तसे आहेत.
फ्रीज मॅग्नेट आहे, फ्रीज मॅग्नेट आहे सगळे.
फ्रीज मॅग्नेट आहे. हे सगळेच फ्रीज मॅग्नेट.
हां, हे सगळे फ्रीज मॅग्नेट आहेत. हे पन्नासला एक आहे आणि इकडे आहेत हे शंभरला एक आहे. हे फोटोसुद्धा असं कस्टमाइज करून देतो.
ह्याची काय प्राईस आहे? Photo customize two hundred photo customize.
हे two hundred
आणि साईज हीच राहील का?
फोटो कस्टमाइज. हो, साईज हीच. याच्यापेक्षा मोठे पाहिजे असेल तर परा प्राईज वाढते. हे सगळे की होल्डर आहे.
दाखवू शकता. हे बघा, हे बघा, सुपर प्रीमियम साईज. त्याच्यानंतर पिस्ता आहे, बदाम आहे. त्याच्यानंतर तुम्ही असं असं येत जाल, मॅकॅडेमी आहे, ब्राझील नट. ब्राझील नट म्हणजे आजच्या डेटला लेडीज लोकांना थायरॉइड, पी सी ओ डीचे खूप प्रॉब्लेम्स आहेत, युट्रसचे इश्यूज आहेत, तर त्याच्यासाठी ब्राझील नट्स आहेत हे. ज्यांना अल्झायमर आणि मेमरी लॉसचा इश्यू आहे, मेमरी लॉस होते, लक्षात राहत नाही, त्यासाठी मॅकॅडेमी आहे. त्याच्यानंतर बदाम आहे, बदामामध्ये पण चार व्हेरियंट्स आहेत, काश्मीरी मामरा आणि इराणी मामरा. त्याच्यानंतर वेंगुर्लाचा काजू आहे, हे बघा, सुपर जम्बो साईजमध्ये काजू आहे, हे बघा, प्रीमियम डेट्स आहेत. त्याच्यानंतर लाकडी घाण्याचे तेल आहे, गिरगाईचं तूप आहे. हे सगळे प्रोडक्ट आपल्याकडे अवेलेबल आहेत. हे बघा, बाजारात आपण घेतो ना, त्याच्यामध्ये बारीक पावडर असते, व्हाईट व्हाईट डॉट दिसतात, त्याला म्हणतात सल्फर. हे सल्फर फ्री आहे. तुम्ही अर्धा मधुका पण खाऊन बघाल ना, तर साखरेसारखा गोड आहे, ती क्वालिटी आहे. त्याच्यामध्ये पण हे व्हेरियंट्स आहेत. त्याच्यानंतर काळे मनुके आहेत, सीड्स अँड विदाऊट सीड्स. त्याच्यानंतर आपल्याकडे खारीक आहे.
दोन हजार.
हे बघ, हे तीन हजाराचं आहे. हे वन ग्रॅम वन ग्रॅममध्ये आहे.
हे कसं वन ग्रॅम gold.
हे तीन हजाराचं आहे. सोळाशे पन्नास, हा पंधराशेचा आहे. हे पूर्ण ह्याची मो- अं, हे मण्यांची माळ आहे, पण प्युअर कॉपरचं आहे.
तर आपल्याला इथे वेगवेगळ्या व्हरायटीचे सुंदर कलेक्शन पाहायला मिळतील. सुंदर असे नेकलेस आहेत, वन ग्रॅम गोल्डवाले नेकलेस आहेत व कॉपरमध्ये नेकलेस मिळतील, तन्मणीमध्ये देखील आहेत. लग्न कार्यात कोणत्याही फंक्शनमध्ये आपण ही ज्वेलरी वापरू शकतो. तर इथे डेली यूजसाठी देखील खूपच सुंदर कलेक्शन आहे. इयरिंग्स, मंगळसूत्र आणि वेगवेगळ्या प्रकारचे कडे, वेगवेगळ्या डिझाईनचे ब्रेसलेट असे इथे आपण बघू शकतो. तर इथे आपल्याला कड्यांचे सेट देखील मिळतील आणि आपण डेली यूजसाठी किंवा कोणत्या फंक्शनसाठी देखील यूज करू शकतो. मोत्यांचं कलेक्शन देखील आहे, मोत्यांचे कडे आणि सेटमधील बांगड्या, तसेच ब्रेसलेटचं सुद्धा कलेक्शन आहे. खूपच सुंदर असं कलेक्शन आहे. ते आपण डेली यूजसाठी, ऑफिस वेअरसाठी सुद्धा आपण ह्या वापरू शकतो.
मुखवास है मैडम, दो सौ का पाव किलो है, अढ़ाई सौ ग्राम। ये बुरकुट है, ये भी दो सौ का पाव किलो आएगा। ये पाँच सौ है, टू फिफ्टी का पाव किलो आएगा। ये सब पान मसाला है, ये भी टू टू फिफ्टी का पाव किलो आएगा। ये आगे का आइटम जितना है, अनारदाना है, जीरा गोली है, हींग पेड़ा है, कोकम गोली है, ये सारा का आएगा। ये honey honey आंवला है, गुड़ जीरा आंवला है, शक्कर आंवला है, सेवन सीड्स है, थ्री हंड्रेड का पाव किलो।
आवला आहे, आवला.
ये नारियल का पानी में रोस्टेड मुखवास आएगा। ये अलसी वाला मुखवास है, ये तल गुठली है, ये सब दो सौ का पाव किलो है। ये इमली है, जेड इमली, गुड़ में रोस्टेड। ये गुड़ जीरा आंवला है, चटपटा।
मी लातूरून आले. आपल्याकडे चार प्रकारचा मध आहे. फॉरेस्ट, अजवाईन, तुलसी, कडुलिंब, जांभूळ, हा मस्टर्डचा मध. या मधामध्ये आपण दहा प्रकारचे ड्रायफ्रूट टाकलेले आहेत. हे पोलन्स आहेत, जे की शुगर, डायबिटीज, कोलेस्ट्रॉलसाठी चांगलं आहे, लिव्हरसाठी चांगलं आहे. हे बीज वॅक्स आहे, नॅचरल वॅक्स आपल्याला हाताला पायाला लावण्यासाठी. अशा प्रकारचे आपण मधमाशा पेट्या त्या त्या भागामध्ये ठेवून, इकडे सूर्यफुला शेती असते, ओव्याची शेती असते, त्या शेतीनुसार ठेवून काढलेला आहे. हे नॅचरल पोळं आहे, याचं पोळं असतं. पेटीमध्ये आठ ते दहा पोळे असतात. एक किलोची प्राइस आपल्याकडे सहाशे तीस रुपयापासून नऊशे नव्याण्णव रुपये किलोपर्यंत मध आहे आणि Exibition मध्ये दहा टक्के डिस्काउंट आहे. सोळा तारखेपर्यंत आपल्या इथं स्टॉल आहे, सोळा डिसेंबर पर्यंत. नंतर तुम्हाला कधी पाहिजे असेल, स्क्रीन इथं कॉन्टॅक्ट नंबर पण आहे, कुरिअरने तुम्हाला घरपोच पण डिलिव्हरी भेटून जाईल. आणि शु- शुद्ध नैसर्गिक मध आहे. सध्या थंडीचे दिवस चालू असल्यामुळे मध खायला चांगलाच असतो. आपल्या स्टॉलला शंभर टक्के भेट द्या.
लाईक करा, शेअर करा. तर आजचं Exibition तुम्हाला कसं वाटलं मैत्रिणींनो? तर जर तुम्हाला आजचं Exibition आवडलं असेल तर प्लीज गावदेवी मंदिराजवळ तुम्ही भेट द्या. Thane वेस्ट या ठिकाणी आहे, ग्रामदेवी मंदिराजवळ. या एक्झिबिशनची लास्ट डेट आहे सोळा डिसेंबर. तर तुम्ही ह्या एक्झिबिशनला नक्कीच भेट द्या. आणि आजचा आपला व्हिडिओ आवडल्यास आपल्या wow Swati चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हा कमेंट करायला विसरू नका आणि शेअर तर नक्कीच करा. धन्यवाद.